पिठोरी अमावस्या. श्रावण अमावस्येला मातेने आपल्या संततीसाठी केलेले व्रत म्हणजे पिठोरी. आपली संतती बुद्धिमान, निरोगी असावी, पुत्रपौत्रांना सुखसंपत्ती व समाधान मिळावे यासाठी ब्राह्मी, महेश्वरी, वैष्णवी, वाराही, कोमारी, इंद्राणी, चामुंडा इत्यादी 7 मातृका व 64 योगिनींची पूजा करणे म्हणजे पिठोरी व्रत होय. या 64 योगिनी म्हणजे उपजीविकेसाठी उपयुक्त अशा 64 कलाच आहेत. हा दिवस एक प्रकारे मातृदिनच असतो. आई ही केवळ बालिकाचीच नाही तर त्याच्या संस्काराचीही जननी आहे. आपल्या संस्कृतीने मातेचा फार मोठा गौरव केला आहे. मातृदेवो भव असे म्हणून तिला आद्य पूजेचे स्थान दिले आहे. मातृदिन म्हणजे श्रेष्ठ संस्कृती पूजक अशा मातांचे स्मरण करण्याचा दिवस. म्हणूनच जन्म देणारी आई नसूनही यशोदेचे श्रीकृष्णाशी असलेले नाते पराकोटीची प्रेमळ व अवीट अशा गोडीचे होते. कारण श्रीकृष्णाच्या खट्याळ अवखळ लीलांना कृतक कोपरणाऱ्या यशोदेने हे व्रत केले ते आपल्या कान्हासाठीच. पूजेच्या वेळी हा गोकुळात बागडणारा कान्हा प्रसादाच्या वेळी अनाहूत पाहुण्यासारखा उपस्थित राहत असे. त्याच्यावर रागवणारी पण तेवढेच प्रेम करणारी ही पुत्रवत्सल यशोदा पुढे श्रीकृष्ण मोठा झाल्यावर द्वारकेला गेला तरी माझे बाळ जिथे असेल तिथे आनंदात भयमुक्त राहू दे अशी इच्छा व्यक्त करून गोकुळातून अक्षता उडवीत असे. त्या मातेने प्रेमाने उडवलेल्या या अक्षता मायेचे बळ होऊन त्या युगनिर्मात्याच्या मस्तकी विराजमान होत असत अशी कल्पना आपल्या देशामध्ये आहे. आईच्या या प्रेमळ ममतेने श्रीकृष्णही कृतज्ञ होत असत. हे यातील अतिशयोक्तीचा भाग सोडला तरी यातून मातृभक्ती सूचित होते, हे महत्त्वाचे. आपल्या संस्कृतीत नद्यांना लोकमाता, दिव्यौषधींना वनस्पती माता, भूमी ही तर आपली भूमाता, गाईलाही गोमाता म्हणून संबोधिले आहे. पिठोरी अमावस्या हे म्हणूनच माता आणि संतती यांच्यातील सुप्त बंधाचा सन्मान करणारे व्रत आहे. या व्रताचे महात्म्य मातेचे कोमल हृदयच जाणू शकते.
आपले मूल परगावी आहे, परदेशी आहे, त्यांची चिंता मातेपेक्षा अधिक कोणाला असणार? त्याची काळजी करणाऱ्या या आईला प्रेमपूर्वक केलेला अक्षतांचा वर्षाव त्या संततीला यशस्वी भवचा आशीर्वाद देतोच, पण मातेलाही सात्विक समाधान देतो. पाश्चिमात्य संस्कृतीच्या मम्मीचे गोडवे गाणारा वेगळा मदर्स डे साजरा करू नये असे नाही, पण मातेच्या थोरवीची गान गाणारा हा अस्सल भारतीय मातृदिन जो श्रीकृष्णाच्या काळापासून साजरा होतो, तो का साजरा करू नये? कारण त्याग, समर्पण, सेवा, औदार्य, प्रेम, निरपेक्ष भाव याची गंगोत्री असलेल्या आपल्या मातेच्या कौतुकाला, तिच्या गौरवाला आपल्या अस्सल मातीचा, संस्कृतीचाच सुगंध असायला हवा, नाही का?